नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दिवाळीसाठी अतिशय सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्यामुळे आपल्याला 5 दिवस ह्या दिवाळीचा जो सण आहे त्यामध्ये एक दिवस तरी ही रांगोळी आपल्याला अवश्य काढायची आहे. आणि बघा, एकदम सोपी पण आहे पण सुंदर तितकीच दिसायला आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे ही झटपट होणारी आणि अतिशय सुंदर दिसणारी रांगोळी या व्हिडिओमधून मी दाखवत आहे. अगोदर एक सर्कल मी काढून घेतलेला आहे आणि त्याला 4 पाने काढून घेतलेली आहे आणि 4 पानांमध्ये मी राणी कलर भरून घेतलेला आहे. बघा, असं आपल्याला डबीने नाही भरता आला ना मैत्रिणींनो, तर काही काळजी करण्याचं कारण नाही. आपण सरळ 2 बोटांच्या साहाय्याने कलर भरायचे आहे, कारण आपल्याला रांगोळी ही जशी पण काढली तशी सुंदरच दिसते. आणि मध्ये मी आपल्याला ब्ल्यू कलर टाकून घेतलेला आहे, डार्क ब्ल्यू कलर मी टाकलेला आहे. सर्कलमध्ये जो आहे त्याच्यामध्ये तो डार्क ब्ल्यू कलर भरलेला आहे. आता आपण कमळाचं फूल काढायचं आहे आपल्याला. बघा, लक्ष्मीला कमळाचे फूल अतिशय प्रिय असे आहे आणि आपल्याला हे कमळाचे फूल दिवाळीच्या सणांसाठी काढायचे आहे ही रांगोळी. तर असे मी पानांनाच आकार दिलेला आहे कमळाच्या फुलांचा. आता आपण मधल्या भागाला राणी कलर भरून घेतलेला आहे आणि हा जो बाजूच्या पाकळ्या जर काढलेल्या आहे त्याच्यामध्ये आंबा कलर मी भरून घेतलेला आहे. तर चला आपण सर्व पाकळ्यांमध्ये आंबा कलर भरून घेऊ. आता सर्व पाकळ्यांमध्ये आंबा कलर भरून झालेला आहे आणि आपले 4 कमळाची फुले इथे तयार आहेत. आता मधला जो सर्कल आहे त्या तिथे मी फेविकॉलच्या बॉटलच्या साहाय्याने डॉट डॉट मारून घेते आहे. तुम्हाला जर मैत्रिणींना डॉट नाही जमले ना तरी सर्कल जरी ठेवलं ना, काही तुम्ही प्लेट ठेवा, वाटी ठेवा, त्याने सर्कल जरी काढलं ना तरी चालेल आणि तसं ठेवलं तरी छानच दिसतं. असं काही नाही की हे अवघड जर वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही नुसतं सर्कल जरी ठेवलं ना तर रांगोळी सुंदरच दिसणार आहे. तर बघा आपण सर्व सर्कलला असे डॉट डॉट मारून घेतलेले आहे आणि जे पानं आहे ना कमळाचे फुलांचं मधलं पान आहे त्यालाही आपण असे डॉट डॉट चारी याला मारून घेणार आहोत. तर चला, तुम्हाला नाही मारता आले तर तसे जरी ठेवले ना मैत्रिणींनो तरी अतिशय सुंदर अशी रांगोळी दिसते. आता चारही आपल्या ज्या पाकळ्या आहेत त्याला आपल्याला डॉट मारून झालेले आहे आणि मध्ये जी जागा आहे तिथे आपण फूल काढून घेणार आहोत. तर बघा असे 5-5 डॉट मी मध्ये टाकलेले आहेत जी रिकामी जागा आहे तिथे, आणि रिफिलच्या साहाय्याने त्याला मध्ये ओढून घ्यायचं आहे. बघा तर साधं आपलं असं फूल तयार होऊन जातं मैत्रिणींनो. आणि त्याच्यामध्ये मी पानांसारखा आकार म्हणून ग्रीन कलर भरलेला आहे. तुम्हाला वाटेल तो आवडेल तो कलर तुम्ही भरून घ्यायचा आहे. मध्ये तुम्ही आंबा कलर नाही जरी भरला आणि सगळ्या याच्यामध्ये राणी जरी कलर भरला किंवा रेड कलर जरी भरला आणि शेडिंग केली तरी तितकी सुंदर रांगोळी दिसते मैत्रिणींनो ही. बघा आपल्याला असे चारही बाजूंनी ग्रीन कलर मी आता भरून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक एक डॉट दिलेला आहे आणि हाताने पसरवून त्याच्यामध्ये डार्क ब्ल्यू कलर जो आपण सर्कलमध्ये भरला होता तोच आपण ह्याच्यामध्ये डॉटमध्ये कलर टाकून घेणार आहोत, ज्याने आपले जे फूल काढलेलं आहे ते अनेक उठावदार असं दिसेल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिवाळीचा सण बघा हा दिव्यांचा आणि झगमगत करण्याचा म्हणजे उजेडाचा दिवस आहे, त्याच्यामुळे आपल्याला दिवे लावण्याचा हा सण आणि आपल्याला दिवा लावायचा आहे. असा दिवा काढून आपण त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. येल्लो कलरने मी दिवा काढून घेतलेला आहे आणि त्याला आंब्या कलरने मी परत आकार दिलेला आहे.
आणि त्याच्या बाजूला थोडं थोडं शेडिंगही केलेलं आहे, म्हणजे आपली जी वात जळतीये ती जळताना काढायची आहे, आपल्याला दिसायची आहे ना, म्हणून आपल्याला तशी काढलेली आहे. आणि बघा जे कमळाचं फूल आहे तर मध्ये मी त्याच्यामध्ये अशी डिझाईन करून घेतलेली आहे. तुम्हाला जर असं ठेवावं वाटलं तरी तुम्ही तसंही ठेवू शकता किंवा तुम्हाला दुसऱ्या प्रकारची जर डिझाईन काढायची असेल मैत्रिणींनो तर तीही काढू शकता, नाहीतर नुसतं असं ठेवलं तरी छान दिसतं. मी अशी डिझाईनमध्ये काढून घेतलेली आहे. आणि कमळाचे जे बाकीचे पानं आहेत त्याच्यामध्येही मी एक एक रेष ओढून असं तुऱ्यासारखं करून घेतलेलं आहे. बघा अतिशय सुंदर अशी रांगोळी आपली दिसायला लागलेली आहे ना मैत्रिणींनो. तर तुम्ही ह्या दिवाळीला जरूर ही रांगोळी काढायची आहे, कोणत्याही सणांना काढू शकता. आणि वरती मी अशा तुरा काढून घेतलेला आहे चारी कमळाच्या फुलांमधून जो असा आपल्याला दिसतोय तसा ते मी चारही कमळांना काढून घेतलेला आहे. येलो कलर टाकलेला आहे, डॉट डॉट दिलेले आहे आणि मी व्हाईट कलरने रेष मारून घेतलेली आहे. आता आपली सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. आणि बाजूच्या तिथेही मी 3 ठिपके दिलेले आहे, जी मोकळी जागा दिसू नये म्हणून. नाही दिले तरी काही हरकत नाही. मी सणांचा साठी आपण ही रांगोळी काढतोय म्हणून मी तिला थोडी शोभा यावी म्हणून बघा ह्या प्रकारे रांगोळी काढलेली आहे मैत्रिणींनो. रांगोळी जर तुम्हाला जरा जरी आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका माझ्या मैत्रिणींनो. मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.